जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार. आज महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य गोपीचंद पडळकर यांनी संभाजी ब्रिगेडला प्रश्न विचारलेला आहे की संभाजी ब्रिगेडचा अजेंडा काय, संभाजी ब्रिगेडची ध्येय धोरणं काय. संभाजी ब्रिगेडनं या महाराष्ट्राला अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दिशा देण्याचं काम या संभाजी ब्रिगेडच्या महाराष्ट्रातील छाव्याने केलेलं आहे. कदाचित हे गोपीचंद पडळकरांना माहीत नसेल किंवा ते जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करत असतील. संभाजी ब्रिगेडचा अजेंडा काय विचारणाऱ्या गोपीचंद पडळकरांना हा संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता सांगतोय, धनगर समाजाला एसटीतलं आरक्षण मिळावं हा संभाजी ब्रिगेडचा अजेंडा आहे. या अजेंड्याशी गोपीचंद पडळकर सहमत आहेत का हे पहिल्यांदा त्यांनी जाहीर करावं आणि जर सहमत असतील तर आत्ता त्यांनी सरकारला या प्रश्नावरती धारेवर धरावं, असा हा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याचा प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडचा अजेंडा या महाराष्ट्रातील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एक संध बांधणं, एका वज्रमुठीमध्ये त्यांना एका दिशेनं घेऊन जाणं हा संभाजी ब्रिगेडचा अजेंडा आहे. आणि या अजेंड्यावरती संभाजी ब्रिगेडनं महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा अनेक आंदोलनं उभी केली आणि उभे करत असताना सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. संभाजी ब्रिगेडनं काय केलं म्हणून विचारणाऱ्या गोपीचंद पडळकरांना हा संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता सांगतोय की छत्रपतींचा ज्या मावळ्यांनी रक्त सांडून इतिहास या महाराष्ट्राचा उभा केलेला आहे, जो महाराष्ट्राचा त्या ठिकाणी स्वराज्यासाठी बलिदान दिलेला आहे, त्या सर्व मावळ्यांचा सन्मान करण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. इतिहासाची मोडतोड करून आपली प्रतिका असणाऱ्या महापुरुषांना बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्रातील काही व्यवस्थेने केलं होतं. त्या व्यवस्थेला त्याच पद्धतीनं जाब विचारण्याचा किंवा धडा शिकवण्याचा प्रसंगी काम कुणी केलं असेल तर या महाराष्ट्रातल्या संभाजी ब्रिगेड या संघटनेने केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती संभाजी ब्रिगेड लढते आहे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती संभाजी ब्रिगेड लढते आहे, नोकरदार शिक्षकांच्या प्रश्नावरती संभाजी ब्रिगेड लढते आहे. अशा वेगवेगळ्या अंगानं संभाजी ब्रिगेडनं आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आणि माझा पुन्हा एकदा गोपीचंद पडळकरांना चॅलेंज आहे की संभाजी ब्रिगेडचा अजेंडा धनगर समाजाला एसटीतलं आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची मागणी आणि काम करते आहे. गोपीचंद पडळकरांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना एसटीतलं आरक्षण मागावं आणि प्रसंगी या सरकारच्या विरोधात आंदोलन करावी. एवढंच फक्त चॅलेंज पडळकरांनी स्वीकारावं. बास झाला, आम्ही समजून घेऊ की पडळकरांना धनगर समाजाची त्या ठिकाणी जाण आहे आणि धनगर समाजाचं कुठलं ना कुठलं काम त्यांनी हातामध्ये घेतलं आहे. परंतु पडळकर हे तुम्ही फक्त राजकारणाचे पायपोसे झालेला आहात.
त्यामुळं तुमच्या अशा वागण्यानं धनगर समाजाचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान होतं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आज धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नापासून तुम्ही समाजाला खूप दूर घेऊन गेलेला आहात. त्यामुळं धनगर समाजातील विद्यार्थ्यांचं प्रचंड मोठं नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. म्हणून माझं पडळकरांना पुन्हा एकदा चॅलेंज आहे की संभाजी ब्रिगेडचा अजेंडा धनगर समाजाला एसटीतलं आरक्षण मिळावं हा आहे. तुम्ही त्यामध्ये सहमत असाल तर आजपासून रस्त्यावरती उतरा, एवढंच आम्ही या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार.